छत्रपती शिवाजी महाराजांचा अवघ्या 8 महिन्यांपूर्वी उभारलेला पुतळा कोसळल्याची घटना नुकतीच मालवण येथील राजकोट किल्ल्यावर घडली. या विषयाचा मुद्दा करून महायुतीला घेरण्याचा प्रयत्न विरोधकांकडून केला जातो. त्यामुळेच पुतळा उभा असताना अभिवादन करायला गेलेले कमी आणि पुतळा पडल्यानंतर मात्र राजकारण करायला आलेले जास्त, अशी स्थिती सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात दिसून येते. पुतळा उभारला जात असताना एकही नेता भेट द्यायला आला नाही किंवा पुतळा उभारल्यानंतर त्याला अभिवादन करण्यासाठी राजकोटच्या किल्ल्यावर कधी गेलेला नाहीये, हे विशेष आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा अवघ्या 8 महिन्यांपूर्वी उभारलेला पुतळा कोसळल्याची घटना नुकतीच मालवण येथील राजकोट किल्ल्यावर घडली. या घटनेमुळे खळबळ उडाली असून राजकीय वर्तुळ सुद्धा ढवळून निघालं आहे. या विषयाचा मुद्दा करून महायुतीला घेरण्याचा प्रयत्न विरोधकांकडून केला जातो. या पार्श्वभूमीवर मालवण येथे विरोधकांचे दौरे वाढले आहेत. शिवपुतळ्याचा मुद्दा करून वातावरण पेटवायचं आणि मतांची पोळी भाजून घ्यायची हा उद्देश त्यांचा स्पष्टपणे दिसून येतोय. त्यामुळेच पुतळा उभा असताना अभिवादन करायला गेलेले कमी आणि पुतळा पडल्यानंतर मात्र राजकारण करायला आलेले जास्त, अशी स्थिती सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात दिसून येते. शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर त्याबद्दल संताप निर्माण होणं हे साहजिक होतं. विविध नेत्यांनी आपापल्या प्रतिक्रिया यावर व्यक्त केल्या. सरकारच्या बाजूनेही या घटनेची सखोल चौकशी करण्याचं आश्वासन देण्यात आलं. कंत्राटदार आणि शिल्पकार यांच्यावर गुन्हे दाखल झाले. सत्ताधारी पक्षाच्या विविध नेत्यांनी भेट देऊन पाहणी केली आणि घडलेल्या घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं. नौदलानेही आपली बाजू स्पष्ट करताना या घटनेविषयी खेद व्यक्त केला आणि नव्याने हा पुतळा उभारण्याची घोषणा सुद्धा केली. पण या घटनेचे राजकारण करायचे या उद्देशाने काही पक्ष आणि नेते तुटून पडले आणि पुढे बुधवारी राणे आणि ठाकरे राड्याचे महाभारत घडले. या विषयावरून 28 ऑगस्ट रोजी बंद पुकारण्याचं आवाहन ट्विटरवरच्या काही कार्यकर्त्यांनी केलं होतं. मंगळवारी काँग्रेस पक्षाचे नेते आणि माजी मंत्री सतेज पाटील यांनी राजकोट येथे भेट देऊन पुतळ्याची पाहणी केली आणि घडलेल्या घटनेचा निषेध व्यक्त केला. त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यात किंवा मालवण येथे कुठल्याही नेत्याने घडवले नाही किंवा त्यांचा साधा निषेध सुद्धा केला नाही. सतेज पाटील यांच्या दौऱ्याचे कोणीही राजकीय भांडवल केलेले नाही. अत्यंत शांततेत हा दौरा पार पडला. सतेज पाटील मीडियाला समोर गेले आणि त्यांनी प्रतिक्रिया दिली की ते कोल्हापूरला निघून गेले. बुधवारी अंबादास दानवे हे राजकोट येथे पाहणी करतील असं शिवसेनेकडून जाहीर करण्यात आलं होतं. विजय वडेट्टीवार, जयंत पाटील यांचाही दौरा पूर्वनियोजित होता. नारायण राणे हे देखील बुधवारी दुपारी 12च्या सुमारास पुतळ्याची पाहणी करतील असं सांगण्यात आलं होतं. सगळे काही नियोजनानुसार घडत होतं. विरोधी पक्षनेते असलेले विजय वडेट्टीवार आणि नारायण राणे यांच्यात हस्तांदोलन देखील झालं. तोपर्यंत वातावरण खेळीमेळीचं होतं. महाविकास आघाडीचे जयंत पाटील, आदित्य ठाकरे, अंबादास दानवे हे नेते किल्ल्यावर गेले आणि त्यांना बाहेर पडताना राणे यांचे कार्यकर्ते समोर आले आणि वातावरण बिघडलं. वर उल्लेख करण्यात आलेल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांपैकी एकाही नेत्याने अलीकडच्या अनेक दिवसात सिंधुदुर्गचा दौरा केलेला नाहीये. पुतळा उभारला जात असताना एकही नेता भेट द्यायला आला नाही किंवा पुतळा उभारल्यानंतर त्याला अभिवादन करण्यासाठी राजकोटच्या किल्ल्यावर कधी गेलेला नाहीये, हे विशेष आहे.
बुधवारी घडलेल्या घटनेत प्रत्यक्ष सामना राणे आणि ठाकरे यांच्या कार्यकर्त्यांमध्ये झाला. जयंत पाटील घटनास्थळी उपस्थित असले तरी त्यांच्या विरोधात कोणी ब्र शब्दही काढला नाही. उलट जयंत पाटील हे दोन्ही ठिकाणी मध्यस्थी करत होते. राणे यांचे कार्यकर्ते देखील जयंत पाटील यांचा साहेब असाच उल्लेख करत होते. विरोधकांच्या या एकूणच राजकारणात स्थानिकांचे मात्र चांगलेच हाल झाले. गणेश उत्सव तोंडावर असताना मालवण बाजारपेठ बंद ठेवण्यात आली. तुमचे राजकारण होते पण आमचा जीव जातो, अशी प्रतिक्रिया सामान्य जनतेने व्यक्त केली आहे.